Good morning, सुप्रभात. आज आपल्यासाठी वचन आहे लूक याचा आठवा अध्याय सोळा वचन. कोणी दिवा लावून तो भांड्याखाली झाकून ठेवत नाही किंवा पलंगाखाली ठेवत नाही, तर आत येणाऱ्यांना उजेड दिसावा म्हणून तो दिवटणीवर ठेवतात. विश्वासणारे ख्रिस्ती म्हणून जीवन जगत असताना जगात अनेक प्रलोभनांना आणि मोहांना समोर जाण्याचे प्रसंग येतात. काही प्रसंग तर फार लहान असतात, ज्यात ख्रिस्ताची साक्ष सांगण्याची उत्तम संधी असताना आपण सहजच ती वाया घालवतो. शेजाऱ्यांना देता येईल अशी मदत, बस किंवा रेल्वे प्रवाशाला देता येईल अशी जागा, उपाशी असलेल्यांना आपल्या अन्नातील थोडा भाग, असे अनेक छोटे प्रसंग आमच्या ठाई असलेल्या ख्रिस्ताला प्रकट करण्यास मोलाचे ठरतात. एका विद्वान स्त्रीला पर्वतातून प्रवास करीत असताना एक मौल्यवान रत्न सापडले. दुसऱ्या दिवशी प्रवास दरम्यान तिला त्याच वाटेने प्रवास करणारा उपाशी सहप्रवासी भेटला आणि त्याने जेवण मागितले तिला. आनंदाने तिने आपल्या पिशवीतून त्यास जेवण दिले. त्याच्या नजरेस ते मौल्यवान रत्न सापडले. ते रत्न त्याने त्या स्त्रीस मागितले आणि आनंदाने तिने त्यास दिले. ते रत्न जवळ ठेवून तो लगबगीने पुढील प्रवासाला निघाला. ह्या रत्नाचे मोल त्याचे उर्वरित आयुष्य आनंदात घालवण्यात पुरेसे होते. जी स्त्री आनंदाने मौल्यवान रत्न त्यास देते, तिच्याजवळ ह्यापेक्षा देखील फार मौल्यवान गोष्ट निश्चित असली पाहिजे. अशा विचाराने तो अस्वस्थ झाला व परत त्या स्त्रीकडे गेला व तिला स्वतःच्या मनातील अस्वस्थता सांगितली व तिच्याजवळ रत्नापेक्षा मौल्यवान असलेली गोष्ट त्याने तिला मागितली. त्या स्त्रीने त्याला प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर आम्हासाठी भरून दिलेल्या अमूल्य मोलाची व सार्वकालिक जीवनाची किंमत सांगितली.
त्याच क्षणी ते रत्न परत करत त्याने ख्रिस्ताचा स्वीकार केला. आज तो प्रवासी देवाची सुवार्ता जगात सांगणारा प्रसिद्ध सुवार्तिक आहे. एका समर्पित स्त्रीने आपल्या आचरणातून दर्शवलेली सुवार्ता जगात अनेकांच्या उद्धारासाठी कारण ठरली. आमच्या दैनंदिन जीवनात असल्या निस्वार्थी गोष्टींचा आम्ही कधीतरी खोलवर विचार केला आहे का? प्रियांनो, हे जीवन आपणास एकदाच देवाच्या गौरवासाठी मिळालेले आहे आणि ते अमूल्य आहे. आमची प्रत्येक कृती देवाच्या गौरवाची फार मोठी शक्ती ठरू शकते. आज आम्ही देवाच्या गौरवासाठी काय करणार आहोत? आम्हासाठी हे आव्हान आहे. आज आणि ह्या वर्षात येणाऱ्या प्रत्येक दिवशी देवाचे गौरव करण्याची संधी सोडू न देण्याचा प्रयत्न आपण करूया. माझ्या जीवनात मी अनेक लोकांच्या साक्ष ऐकल्या जे म्हणतात, साहेब, आमच्या शेजारी राहणारा, आमच्यासोबत काम करणारा, आमच्यासोबत प्रवास करणारा माणूस प्रभू येशूचा शिष्य होता. तो नेहमी आम्हास मदत करीत असतो, प्रेमाने आमची विचारपूस करीत असतो. आमच्या जीवनात आम्हाला ही साक्ष जिवंत ठेवायची आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र अतिपवित्र सेनाधीश परमेश्वरा, राजांच्या राजा प्रभू, प्रभू आम्ही मनासाठी वचन वाचलेले आहे प्रभू, ते वचन आम्हाच्या मनात रुजण्यास सायन मदत कर. हे प्रेम ख्रिस्ता, माझ्या जीवनात रोज कळत न कळत घडणारी लहानशी कृती व प्रसंग हा तुझ्या गौरवाचा क्षण ठरू दे. या प्रती मी जागरूक असावे म्हणून मला सहाय्य कर. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.